अन्नाभाऊ साठे सुधार समिती योजनेअंतर्गत विविध मागण्यांच्या संदर्भात नगर परिषद कार्यालय मूर्तिजापूर येथील पाच मार्चपासून आमरण उपोषणास सुरुवात केली. विविध मागण्यांच्या संदर्भात लोकशाहीर अन्नाभाऊ साठे नागरिक सुधार योजनेअंतर्गत सन दोन हजार बावीस तेवीसचा पन्नास टक्के निधी दलित वस्तीत न वापरता सवर्ण वस्तीतच खर्च केला असून सदर निधीचा गैरवापर करणाऱ्या अधिकारी यांच्यावर सखोल चौकशी करून कायदेशीर कार्यवाही करण्यात यावी. मूर्तिजापुरातील पंचशीलवाडी व मातंगपुरा दलित वस्ती नळ योजना अंमलात आणावी. देवरण रोडवर मातंग स्मशानभूमीचे वॉल कंपाऊंडचे सौंदर्य करण्याचे काम तात्काळ करण्यात यावे. शासन घरकुल योजना मातंग समाजाला रहिवासी असलेल्या जागेवर घरकुल देण्यात यावे व खरेदी आखीव पत्रिका ही अट रद्द करण्यात यावी. लोकशाहीर अन्नाभाऊ साठे यांच्या पुतळ्याचे.
स्मशानभूमी माननीय संजीवभाऊ धोत्रे यांच्या स्थानिक निधीतून दोन हजार अकरामध्ये तारेचं कंपाऊंड झालेलं होतं. त्यानंतर आम्ही पुन्हा संजीवभाऊच्याकडे गेलो, त्यांच्याकडून पत्र वगैरे आणून जिल्हा कले जिल्हा नियोजनलाही दिलं आणि नंतर त्यांनी अन्नाभाऊ साठे अन्नाभाऊ साठे नागरिक सुधार योजनेकडून पन्नास लाखाचा निधी सा मशानभूमीला मंजूर झाला आहे. परंतु स्थानिक प्रशासकीय काही अधिकारी असे म्हणतात की ते त्या प्रभागात येत नाही किंवा त्या मातंग समाजात त्याच्यावर वापर नाही, म्हणून ते चाळीस लाखही आज रोजी धूळ खात पडलेलं आहे. म्हणून आमचं म्हणणं त्यांना असं आहे की तुम्ही आतापर्यंत दोन हजार बावीसचा तो निधी आला तो खरोखर तुम्ही दलित वस्तीत वापरला का? कारण तो दलित वस्तीत वापरला नाही, इतर वस्तीत वापरला. म्हणून हे मातंग समाजाची मशानभूमी असूनही ते यांच्याकडून कुठल्याच अभिप्राय जाऊन नाही राहिलं. म्हणून आमचं म्हणणं आहे की त्याला अभिप्राय तात्काळ यांनी पाठवून त्या स्मशानभूमीचं काम सुरू करा, हे आमची मागणी आज प्रमुख मागणी आहे. म्हणून आज आम्ही इथं नगरपालिकेत उपोषणाला बसलो.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.